जऊळके दिंडोरी येथील प्रकाश सयाजी बागुल यांचं हृदयविकारानं निधन झाल्यानं मंगळवार दिनांक सोळा रोजी त्यांच्या दशक्रिया विधी कार्यक्रमात कुटुंबियांकडून प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. प्रकाश बागुल यांचा मुलगा कुणाल बागुल हे स्वतः शेतकरी, जऊळके ग्रामपंचायत सदस्य, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते असल्यानं सामाजिक बांधिलकीतून पुढाकार घेत त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केले. नाशिक पूर्व वन विभागाचे मुख्य वन संरक्षक जी मल्लिकार्जुन, उपवन संरक्षक राकेश सेपट, सहाय्यक वन संरक्षक दिंडोरी संतोष सोनवणे, वनपरिक्षेत्र अधिकारी दिंडोरी सुशांत पाटील, वनपाल अ का भटू बागुल, वनरक्षक योगेश दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली A R E A S foundation व दिंडोरी वनपरिक्षेत्र कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने मानव बिबट सहजीवन व शून्य सर्पदंश जनजागृती अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमात A R E S फाउंडेशनचे संचालक व सर्प वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर यांनी उपस्थित नागरिकांना बिबट्यांच्या नैसर्गिक वावरामागील कारणं, त्यांचे निवासस्थान, हालचाली मार्ग व मानव बिबट संघर्ष वाढण्याची कारणं याबाबत सविस्तर माहिती दिली. ग्रामीण भागातील नागरिकांनी सुरक्षित वर्तनाची पद्धत अवलंबून अशा घटना कशा टाळता येतील याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. मानव बिबट सहजीवन तसेच अन्न साखळीचे महत्त्व याबाबत शास्त्रीय माहिती दिली. तसेच विविध जातींच्या सर्पांची शास्त्रीय ओळख करून दिली. त्यांनी विषारी व बिनविषारी सर्पांमधील फरक, त्यांचे वर्तन तसेच सर्पदंश झाल्यास घ्यावयाची योग्य पावलं याबाबत प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर केले. यामध्ये सर्पदंशानंतर घ्यावयाची तातडीची खबरदारी, चुकीच्या उपचार पद्धतींचे दुष्परिणाम आणि रुग्णालयापर्यंत सुरक्षितपणे पोहोचविण्याची प्रक्रिया उपस्थितांना समजावून सांगितली. यावेळी वन्यजीव रक्षक मंगेश चारोस्कर, योगेश शेजवळ, संदीप कराटे, अनुष्का पवार, हेमंत वानले, आकाश शेजवळ, समाधान शेलार, राजू खांदवे, विनायक मुर्तडक, समाधान लोखंडे यांनी सहकार्य केले. यावेळी नागरिकांनी या कार्यक्रमाबाबत समाधान व्यक्त केले. कार्यक्रमासाठी बागुल परिवारचे नातेवाईक, मित्रपरिवार व सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
बाजरी, गहू आणि फळभाज्यांची लागवड केली जाते. हा भाग बागायती असून या भागात रानमांजर, कोल्हे, तरस, लांडगे आणि बिबट्या अशा प्राण्यांचे वास्तव्य आढळून येते. हे प्राणी फक्त जंगलातच राहतात असा आपला गैरसमज आहे. पण आपल्या भागात पाणी, खाद्य आणि लपायला जागा मिळत असल्याने या प्राण्याचे वास्तव्य आपल्या भागात आहे. यापैकी परिस्थितीशी जुळवून घेणारा एक प्राणी म्हणजे बिबट्या.
जो फक्त जंगलातच आढळून येत नाही तर पीक जमीन, चहाचे मळे आणि कोरड्या शुष्क असलेल्या राजस्थानसारख्या भागात सुद्धा आढळून येतो. अनेक पिढ्यांपासून बिबटे हे मानवीय वस्तीजवळ राहतात असे दिसून येते. पूर्वीच्या काळी जे लोक या प्राण्यांसोबत राहायचे, अगदी आत्ताच्या काळात सुद्धा वारली, महादेव कोळी समूहाचे लोक या प्राण्यांसोबत एकाच भागात राहतात. त्यांना या प्राण्यांबद्दल खूप माहिती असते. चला तर जाणून घेऊया या लोकांना आणि शास्त्रज्ञांना या प्राण्याबद्दल आपल्याला काय माहिती द्यायची आहे ते. बिबट्या हा प्राणी मांजर कुळातील म्हणजेच आपल्या घरातील मांजरीप्रमाणेच असतो. बिबट्या हा निशाचर प्राणी असून तो रात्री अथवा संध्याकाळी शिकारीस बाहेर पडतो. बिबट्या हा चपळ प्राणी असून सुमारे दहा ते वीस फूट उंच उडी मारू शकतो. त्याच्या आवाक्यात बसणारे प्राणीच हे त्याचे खाद्य आहे. उदाहरणार्थ.
हिंदू धर्मीय संस्कृतीमध्ये प्रवचन कीर्तनाचा कार्यक्रम आपण ठेवतो आणि प्रवचन कीर्तन गाथा ही रोज आपल्याला ऐकायला मिळते, परंतु अशा कार्यक्रमांमधनं जिथं गर्दी होते थोडा वेळ आपण आपल्या संस्कारातला काढून इथे येतो, आपल्या व्यवसायातला वेळ काढून आपण इथे येतो आणि त्याच्यातनं काहीतरी दिलं गेलं पाहिजे. म्हणून आम्ही भाऊंना एक कल्पना सुचवली की असा एक कार्यक्रम आपल्याला करता येईल का. तातडीने त्याला कुणाल भाऊंनी होकार दिला आणि आज तुमच्या समोर हा कार्यक्रम आपण बघतोय. तर बिबट्या आपल्याकडे का आले, तर आपली जी काही गरज आहे ही गरज आपण वाढवायला सुरुवात केली. मनुष्य प्राणी असा आहे की निसर्गातलं जी काही वस्तू आहे ती फक्त माझ्याच एकट्या बापाची आहे आणि ती मलाच मिळाली पाहिजे, असा मोठा हेतू माणूस घेऊन जगत असतो. शेजारच्यांनी का गाडी घेतली तर माझ्या दारात गाडी कधी येईल एवढंच आपण बघतो आणि गोळ्या सुरू करून घेतो.